Kolhapur आतील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं 2025 वर्षासाठीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यामध्ये राहुल गायकवाड, राजकुमार चौगुले, विश्वास दिवे, छायाचित्रकार पांडुरंग पाटील, विकास पाटील आणि महेश कांबळे यांची निवड झाली आहे. प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी याबद्दल माहिती दिली. Kolhapur आतील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या प्रेस क्लबच्या माध्यमातून पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. पत्रकारितेच्या माध्यमात अहोरात्र राबणाऱ्या पत्रकार, छायाचित्रकार, उपसंपादक आणि इलेक्ट्रॉनिक तसंच डिजिटल माध्यमातील प्रतिनिधींना पुरस्कार देऊन गौरवलं जातं. यावर्षी प्रेस क्लबकडे आलेल्या प्रस्तावांचं परीक्षण जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी अलोक जत्राटकर, B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, एस न्यूजचे संपादक कृष्णात जमदाडे, ज्येष्ठ छायाचित्रकार संजय देसाई यांनी केलं. मुद्रित माध्यमांसाठी टाइम्स ऑफ इंडियाचे राहुल गायकवाड, ॲग्रोवनचे राजकुमार चौगुले, उपसंपादक म्हणून दैनिक तरुण भारतचे विश्वास दिवे, इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठी दूरदर्शनचे विकास पाटील आणि डिजिटल माध्यमांसाठी ETV भारतचे महेश कांबळे यांना पुरस्कार जाहीर झाले. तर पुण्यनगरीचे छायाचित्रकार पांडुरंग पाटील यांना सर्वोत्कृष्ट छायाचित्रकार म्हणून गौरवलं जाणार आहे. लवकरच एका शानदार कार्यक्रमात या पुरस्कारांचं वितरण केलं जाईल. कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी या पुरस्कारांची घोषणा केली. यावेळी उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांच्यासह विविध माध्यमातील प्रतिनिधी उपस्थित होते.